नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. कुठलाही समाज, जाती, वेगवेगळ्या संघटना आम्हाला काहीतरी द्या अशा मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय असो, तहसील कार्यालय असो की विभागीय आयुक्त कार्यालय असो की मंत्रालय असो, यावर मोर्चे काढतात. मात्र आज एक वेगळा मोर्चा धाराशिव शहरात पाहायला मिळाला आणि तो मोर्चा होता आदिवासी पारधी महासंघानं काढलेला मोर्चा. तो होता आमच्या अनुसूचित जमातीच्या ह्याच्यात कुठला कुठल्याही धर्म किंवा जातीला आरक्षण देऊ नका म्हणून, आमच्या वाट्याचं काही असेल ते इतरांना वाटप करू नका, ते देऊ नका, या आशयाचा, ह्या मागणीसाठी हा मोर्चा होता. आणि मोर्चेकऱ्यांच्या हातात बोगस आदिवासींचा निषेध निषेध आमच्यात कोणाला सहभागी करू नका अशा आशयाचे फलक होते. आदिवासी पारधी महासंघाचे महाराष्ट्राचे नेते असलेले सुनील काळे, धाराशिव नगर परिषदेचे माजी नगरसेवक बापू पवार, पंजाब पवार आदीच्या नेतृत्वाखाली शहरातील अण्णाभाऊ साठे चौकापासून हा मोर मोर्चा निघाला आणि तो सोलापूर धुळे ह्या जुन्या महामार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर, त्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथं मोर्चा आल्यानंतर मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्या जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आले मो आलेल्या मोर्चेकऱ्यांना नेत्यांनी संबोधित पण केलं. या मोर्चा सं संदर्भातली चित्रफीत पण आपल्यासोबत जोडत आहोत. या मोर मोर्चात तरुण आदिवासी पारधी समाजातली तरुण महिला, मुली आणि ज्येष्ठ नागरिक ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळपास पाच हजाराच्या आसपास मोर मोर्चात लोक स आदिवासी पारधी समाजातील लोक सहभागी झालेले होते.
गेला आठवडा झाला धाराशिव जिल्ह्यात पाऊस सुरूच आहे. तो काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पडतो, जणू काही आभाळ फाटलं आहे असा असं पाणी त्या त्या परिसरात पडतं. काल दुपारी वाशी तालुक्यातील वाशी, सरमकुंडी, तेरखेडा, दसमेगाव, झिन्नर, मांडवा या परिसरात असंच आभाळ फाटल्यासारखा धुवाधार पाऊस पडला आणि या पावसामुळं तेथील ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आणि जागोजागी रस्त्यावरून पण पाणी वाहत असल्याचं दिसून येत होतं. हा हे हा वाशी तालुक्यात झालेला पाऊस, त्यानंतर इकडं धाराशिव तालुक्यात पण रात्री काही ठिकाणी पाऊस झाला. तिकडं उमरगा तालुक्यात पण पाऊस चालू आहे. भूम परांडा तालुक्यात पण पाऊस पडतोय. भूम तालुक्यातील साबळेवाडी येथे पाझर तलाव पूर्ण भरला आणि तो फुटला. त्या पाझर तलाव फुटल्यामुळं चोहीकडं पाणीच पाणी झालं आणि त्या पाझर तलावाच्या खाली असलेल्या शेतजमिनी अगदी खरडून वाहून गेल्या. जणू काही तिथं माती होती का नव्हती असं तिथं दृश्य दिसून येत होतं. हा पाऊस आता थांबतो की नाही असं वाटत असतानाच आज अनेकांच्या भ्रमणध्वनीवर एका हवामानविषयक अभ्यास करणाऱ्या संस्थेचं मेसेज आला आणि आज धाराशिव जिल्ह्यात साधारणतः हा मेसेज साडेपाचच्या दरम्यान पडलेला होता आणि दोन दोन तीन तासात जोर तीस ते चाळीस किलोमीटरच्या वेगानं वारं वाहील आणि जोरदार पाऊस होईल असा अंदाज होता. परंतु धाराशिव शहर आणि नजीकच्या परिसरात तर आज एक दोन बुर लहान पावसाच्या सरी आल्या, मात्र पाऊस किंवा वा वारं वादळ सुटलं नाही. ते आत्ता साडेपाचपर्यंत तर सुटलेलं नाही. आता संध्याकाळी काय होतंय याकडं सर्वांच्या लक्ष असून असणार लागून राहणार असणार आहे. या जो पाऊस झाला आहे त्यामुळं ओला दुष्काळ असल्याची परिस्थिती जिल्ह्याभरात निर्माण झाली आहे. त्यामुळंच भारतीय जनता पक्षाचे तुळजापूर मतदारसंघाचे आमदार, मै मैत्री संघटनेचे उपाध्यक्ष उपाध्यक्ष माजी राज्यमंत्री राणा जगजितसिंह पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहून जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केली असून तातडीनं मदत पण द्या असंही त्यात उल्लेख केला आहे. या पु त्याच्या अगोदर धाराशिवचे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी यांनी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची मुंबईत भेट घेऊन सरसक कुठलाही अटी शर्ती न ठेवता सरसकट सर्वांना अतिवृष्टीचं अनुदान द्या आणि अनुदान पण हेक्टरी पन्नास हजाराच्या आस ह्यानं द्या देण्यात यावं अशी मागणी केलेली आहे. राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट गटाचेही कार्याध्यक्ष, त्यानंतर नेते मंडळी पण दुष्काळ सर सरसकट शेतकऱ्यांना मदत द्या अशी मागणी करणारे त्यांनीही निवेदनं जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्री तसंच कृषी मंत्र्यांना पण दिलेली आहे. आता पंचनामे कधी होणार? सारखा पाऊसच चालू आहे. पंचनाम्याचे फोटो कोण काढणार, ते टॅग कोण करायचं, हा सर्व त्रांगडं आहे. आणि त्यामुळंच सर्व स्तरातून सरसकट कुठलाही निकष न लावता अतिवृष्टीचं नुकसान भरपाई द्या अशीच मागणी होत आहे. गोपीचंद पडळकर हे जे की भाजपचे जत विधानसभेचे आमदार आहेत, यांच्या जिभेला हाड आहे की नाही असं अनेकजण सांगली परिसरातील लोक म्हणत असतात आणि त्याचा प्रत्यय ते त्यांच्या दर आठवड्याला जे काही असं बेताल वक्तव्य करतात त्यावरून ते दाखवून दाखवूनही देत असतात. काल त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इस ईश्वरपूर म्हणजे पूर्वीचं इस्लामपूर या मतदारसंघाचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या संदर्भात अगदी स्तर सोडून असं वक्तव्य केलं आहे आणि त्यामुळं गोपीनाथ गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आज संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध आणि आंदोलनं पण सुरू आहे. काही पोलीस स्टेशनमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात तक्रार दाखल करून घ्या म्हणून जमाव पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून बसलेला पण पाहायला मिळालं होतं. काही ठिकाणी मग पोलिसांनी त्यांचा तक्रार अर्ज दाखल करून घेतला असून आम्ही गुन्हा दाखल करू असं आश्वासित केल्यामुळं आंदोलक शांत झाले असं चित्र दिसत आहे. मग गोपीचंद पडळकरांनी असे वक्तव्य का, हे वक्तव्य बरोबर नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांनी भाजपचे महाराष्ट्रातील सर्वे सर्व सर्वा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता. देवेंद्र फडणवीस यांनी पण मग यावर प्रतिक्रिया दिली की गोपीनाथ पडळकर हे नवीन नवीन आहेत, प्रथमच आमदार झाले आहे आणि त्यांना बोलायचं असतं एक, पण बोलून जातात दुसरंच, असं करत त्यांना आपण समज दिल्याचं सांगितलं आहे आणि फक्त पोतरा फिरवण्याचंच काम केलं आहे असं दिसते. मात्र त्यांच्यावर कुठली पक्षाकडून कारवाई हो करण्याचं काही त्यांनी सुतोवाच केलेलं नाही. गोपीनाथ पडळकर असोत किंवा मग खोत असोत की कोकणातील नितेश राणे असोत, ही मंडळी विशिष्ट अशा व्यक्तींवरच आरोप करण्यासाठी भाजपनं ठेवलेली आहे की काय असं संशय वाटण्याजोगी स्थिती संपूर्ण महाराष्ट्रात सद्यस्थितीला आहे. कारण मंत्री असलेले नितेश राणे हे फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आणि त्यांची शिवसेना, उद्धव बाळासाहेब पक्ष यावरच वाटेल ती टीका करत असतात. तर सदाभाऊ खोत पण शरद पवार आणि त्यांचं कुटुंब यांच्यावरच आरोप करतात आणि गोपीचंद पडळकर या शरद पवारांचं राष्ट्रवादी पक्ष, वयस्क असलेले ज्येष्ठ नेते असलेल्या शरद पवार यांच्यावरच टीका करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं आता महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं वेगळेपण ही मंडळी जपणार आहेत की नाही आणि यांना ज्या पक्षांनी पोसला आहे तो पक्ष तरी अरे आपण आपण पार्टी विथ डिफरन्स असा म्हणणारे पक्षाचे आहोत आणि तुम्ही जरा वेगळेपण तुमचं दाखवा असं म्हणून त्यांना समजावणार आहे की मग ते परत ते तसेच बेताल वक्तव्य करू लागले तर त्यांच्यावर कारवाई करणार आहे हे त्यांनी स्पष्ट करावं आणि उभ्या महाराष्ट्रात वातावरण गढूळ होऊ नये यासाठी या पक्षाच्या प्रमुख धेंडांनी पुढं येऊन हे सर्व केलं तरच हे थांबेल, नसता मग नुसतं डोळे वटारायचे आणि पुढं पाहायचं आणि मागे यांनी परत तोच तेच उद्योग करायचे असं चालत राहणार असेल आणि पक्षाची पण तीच भूमिका असेल तर त्याला मग सर्वांचा नाईलाज असणार आहे, एवढं मात्र खरं. आता आपण इथंच थांबूया. आपण सर्व आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.